नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठी न्यूज. मुळावा येथील धम्मदूत बुद्ध विहार ते महाराष्ट्रातील बौद्ध धर्मियांचे एक प्रमुख श्रद्धास्थळ असून दरवर्षी येथे माघ पौर्णिमेनिमित्त अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात येते. या वर्षीही दिनांक 1 ते 2 फेब्रुवारी 2026 रोजी 2 दिवसीय भव्य धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेसाठी श्रीलंका येथील खासदार व सुप्रसिद्ध बौद्ध भिक्षू माननीय पूज्य भदंत अतुरलिये रतन थेरो यांच्यासह अनेक परदेशी भिक्षू, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच राज्यभरातून हजारो उपासक उपासिका उपस्थित राहणार आहेत. मात्र या महत्त्वाच्या धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मुळावा परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. विशेषतः प्राथमिक आरोग्य केंद्र ते बुद्ध विहार शांतीनगर या खडीकरण झालेल्या रस्त्यावर अद्याप डांबरीकरण झालेले नाही. तसेच मुळावा ते भांबरखेडा हा मुख्य रस्ता मागील 2 वर्षापासून रखडला असून पूर्णपणे खड्डेमय आणि चाळणी झालेला आहे. या दोन्ही रस्त्यावरूनच धम्म परिषदेसाठी येणाऱ्या हजारो भाविकांची ये जा होणार आहे. अशा परिस्थितीत अपघात होण्याची दाट शक्यता असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या रस्त्याची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हे निवेदन माननीय उप अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, उमरखेड यांना सादर करण्यात आले. या निवेदनावर अनेक कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारी व नागरिकांच्या सह्या आहेत. तसेच कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद बागेश्वर आणि ॲडव्होकेट DK Damodar यांचेही मार्गदर्शन लाभले आहे. निवेदनासोबत धम्म परिषदेची कार्यक्रम पत्रिका ही जोडण्यात आली आहे. आता प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय पातळीवर धार्मिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभाग या मागण्याकडे गांभीर्याने पाहून त्वरित कारवाई करणार का, की भाविकांना खड्डेमय रस्त्यावरूनच धम्म परिषदेला जावे लागणार? प्रशासनाची काय भूमिका असते ते आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणारच आहोत. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.
आज दिनांक 22/1/2026 रोजी उमरखेड येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता माननीय राठोड साहेब.